Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Damage. Damage चा मराठीत अर्थ नुकसान, हानी, मोडतोड, तोडफोड, नुकसान भरपाई, खराब करणे, नुकसान करणे, ची हानी करणे किंवा घातक परिणाम घडवणे होत आहे. Damageला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Smoking can seriously damage your health. दुसरा वाक्य आहे, Be careful not to damage other people's property. तिसरा वाक्य आहे, Let's take a look at the damage. चौथा वाक्य आहे, I insist on paying for the damage.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.